अजितदादांच्या पक्ष कार्यालयात लावणी, जाऊ द्या ना घरी गाण्यावर नृत्य सादरीकरण. ajitpawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा लावणीवर डान्स करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नागपूर कार्यालयातील हा व्हिडिओ आहे. मिळालेल्या माहितीनुसार 2 महिन्यांपूर्वी पक्षाच्या या कार्यालयाचे ajitpawar यांच्या हस्ते उद्घाटन झाले आणि याच कार्यालयात दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात महिला पदाधिकारी शिल्पा शाहीर यांनी लावणी नृत्य सादर केलं आहे. या नृत्याचा व्हिडिओ आता समोर आला असून वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. मला जाऊ द्या ना घरी वाजले की बारा या गाण्यावर हे लावणी नृत्य सादर करण्यात आलेलं आहे. आता या नृत्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. यावेळी नृत्य सादरीकरणादरम्यान राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अनिल अहिरकर यांच्यासह शहरातील महिला आणि पुरुष पदाधिकारी उपस्थित होते आणि याच नृत्याबाबत अनिल अहिरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नागपूर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी दिवाळी स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. लावणी महाराष्ट्राची संस्कृती आहे. या कार्यक्रमात मी सुद्धा डान्स केला, बघणाऱ्यांच्या नजरेत दोष आहे अशी प्रतिक्रिया अहिरकर यांनी दिली. तसेच आम्ही शिल्पा शाहीर यांचा सत्कार केला आहे असं अहिरकर यांनी म्हटलंय. दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात आम्ही पारिवारिक लोक उपस्थित होतो. शिल्पा शाहीर नागपूर शहर उपाध्यक्ष आहेत. सगळे बसलेले आम्ही पदाधिकारी होतो. सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील लोक उपस्थित होते. आम्ही महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांनी नृत्य केले. जसा कुटुंबात आनंद साजरा करतो तसा यावेळेस आनंद साजरा करण्यात आला. ज्यांनी ज्यांनी चांगले सादरीकरण केले त्यांच्यासाठी तरुणांनी वन्स मोर केले, त्यात काही वावगं नाही असं स्पष्टीकरण अहिरकर यांनी दिले. Bureau report, SBN Marathi, Nagpur.